गुड मॉर्निंग, शुभ सकाळ भावना बहिणो, काय चाललंय बाय? झाला का नाही चहा पाणी? हा चला पण तुझी संगीत आहे. चला इकडं मस्तपैकी आज बेत आहे आपल्यावाला. अं, काय बेत आहे ते तुम्हाला सांगते, पण त्याच्या आधी तुमचं सगळ्यांनी जर तुम्ही नसन फॉलो केलं आपल्या चॅनेलला तर फॉलो करायला विसरू नका, लाईक शेअर कमेंट करा. आणि फेसबुकचं अकाउंट आहे आपलं संगीता गायकवाड ब्लॉग, त्याला पण फॉलो करा बरं का. आणि इन्स्टाचा आहे संगीता गायकवाड सतरा, त्याला पण फॉलो करा. आपल्या दाजीचं बिचार दाजी आहे, तुम्हाला माहिती आहे गरीब आहे दाजी, तर दाजीचं पण आहे इन्स्टावर अकाउंट अंकुश गायकवाड एकशे बहात्तर. तर नक्की इन्स्टाचं दाजीचं अकाउंट फॉलो करायला विसरू नका आणि कमेंट टाका. तर चला आता इकडे चालली आहे, तुम्हाला दाखवते. तुम्ही म्हणता ठीक आहे ताई. आता अं, चालली आपली वाली भाजी, बघू शकताय. हे बघा वांग्याची भाजी झालेली आहे इकडं मस्तपैकी. हा, आणि तुम्हाला तर माहिती आहे मी वांग म्हणजे मला आज बटाट्याची भाजी खाऊ वाटली होती, तर इकडे मी बटाट्या बटाटा शिजून घेतलाय. ही मला जशी खायची का तशी मी भाजी करते. या बटाटे इकडे शिजून घेतले, तर इकडं कांदा टाकलाय, याच्यामध्ये मोहरी टाकली, जिरं टाकलंय, कढीपत्ता टाकलाय. आणि आता हे चाललंय इथं आपला, हे आपला घरचा चटपटी मसाला आहे, हे आपला घाटी मसाला आहे. याच्यामध्ये सगळं कांदा, अजून काय कांदा तीळ, हे सगळं घाटी मसाला हे आपला डाळ
घाटी बर का, मुंडक्याची घाटी म्हणता नाही तू. हा अरे मला ते म्हणे प- दाजी जेवायला या म्हणे लवकर म्हणे, अजून स्वयंपाक नाही झाला राव, आता का म्हणून आलोय पहा तुम्ही.
सोलापुरी मसाला. आणि इथं केलं. वा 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 पा
ते घाटी दाखवली, चटपटी मसाला दाखवली. अरे मला जेवायचे ना, कधी करते का दाखीतच राहती.
दाजी तुमचं कसं आहे माहिती आहे का, जेव्हा झालं ना लवकर स्वयंपाक तर तुम्ही येत नाही, तिकडेच बसतात मस्त हिंडत.
पाहिले का आता जाऊ सुटतोय
हा तुमच्या अंगी तर असे छत्तीस नखरेत, लय छत्तीस नखरेत तुमच्या अंगी.
का मी काय बाया काय छतीस नकरी माय मला
तेच छत्तीस नखरेत. मग घरानं पाहिजे तुम्हाला, बस घरानं पाहिजे माया आलं. दुसरं तुम्हाला ते तरी म्हणजे कसं आहे, आमच्या सासूबाई नाहीत, म्हणजे आत नाहीये, म्हणजे आत मेली, म्हणजे दाजीची आई नाहीये हे जगात, वडील पण नाही तर ना भाऊ बहीण आहेत दाजीला ना कोणी. मी आहे, मग लेकरं आहे, तरी पण हे दाजी म्हणजे त्यांचे पण आहेत लेकरं, असं नाही मी एकटीच आहे, तरी पण दाजी घरानं करतात मायावाला. एक विचार करा, जर त्यांची माया असती तर बाबा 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 किती घरानं केलं असतं मायावालं, गिन्नतच्या बाहेर. आणि याला एवढी सुंदर बायको भेटली, एवढी संस्कारी भेटली, एवढं काम करणारी दाना दाना घरचं, याला तसल्या बायका भेटल्या पाहिजे, मग यांना समजतंय. म्हणजे दाजीच्या नादी लागता हे दाजीला बेकार आहे. तुम्ही तर माया असं पाय धुतले पाहिजे, पाय पाय धुवून माया पायावर असे हळदी कुंकू.
त्या पायावर दगड मारी मोठा मोठले अशी. या टायमाला मला म्हणजे किती वाजले पाहा आता, बारा वाजून दहा मिनिट झाले तर अजून जेवण नाही.
बारा वाजले.
म्हणजे पाय धुवात का पायाचे ठेसवत मला एवढं सांगा. एवढं नाही राहत यार, भूक लागली मला, माणूस काम करलं तर मला. आणि मला सांगते म्हणजे पाय धुवायला पाहिजे, तो हे पायाची दगडीने घाशीन तर पुरे साठीच काढी.
हो.
हो काय व तुम्हाला एवढी, तुम्ही एवढे नशीबवान, तुम्हाला एवढी फुत्री बायको भेटली. फुत्री
कुत्री काय म्हणजे कुत्री म्हणजे काय म्हणजे
फुत्री फुत्री.
कुत्री वय
तुम्ही माझ्या पायावर असं हळदी कुंकू टाका, तुमची लक्ष्मी आहे मी, लक्ष्मी.
तो त्या पायावर इंगळ इंगळ अशी इष्ट इंगळ टाकू त्या पायावर इंगळ असे मोठं इंगळ ठेवता पायावर म्हणजे आडत पडले पाहिजे.
दाजी मला भातामध्ये हरवीत मला बोल देत नाही. इकडे घेतली आपली लाल तिखट, बघू शकताय. आणि हे आहे आपलं घरचा काळा मसाला, हे आहे हळदी. आणि आता हे टाकलं याच्यात. आता ही मला जशी आवडती का तशी मी तुम्हाला दाखवायची. म्हणजे मी अशी भाजी करते बटाट्याची, मला ही आवडते. ते बस पुरी सोबत खूप छान लागते भाजी. माझ्या तोंडालाच पाणी आले आता, काय सांगू आता. आता हे जे आहेत का आपले, हे असे कुस करून टाकायचे बटाटे बरं का. बटाटे मला हे असे कुस करून चांगलं लागतं. मी बंदा रुपयाचा वा भर चौकात माझी हवा. मस्तपैकी असे बटाटे छान शिजून घ्यायचे बरं का त्यासाठी. आणि ही भाजी खरंच खूप टेस्टी होती. याच्यामध्ये जर तुम्हाला थोडा म्हणजे पाणी टाकायचं असलं तर पाणी टाकायचं तसं करून हे बटाटा आहे म्हणून ती घट्ट होती असं, पण मी अजून एक टाकणार आहे त्याच्यामध्ये. तर तुम्ही बघा काय टाकणार आहे तर पूर्ण व्हिडिओ लाईक शेअर करा चला लवकर लवकर खपाखप टपाटप पटापट लाईक शेअर करा, म्हणजे लाईक तरी करा व्हिडिओ. तुम्हाला गरम पाणी टाकायचं असलं तर गरम पाणी टाका तुम्ही. कोथिंबीर टाकली का नाही माहिती. अशी रस्सेदार मस्तपैकी ही भाजी होऊन जाते. आणि ही पुरी सोबत एवढी टेस्टी भाजी लागते ना भावांनो बहिणींनो, तुम्हाला काय सांगू, अप्रतिम. पुरी सोबत ही भाजी खावा तुम्ही, खाऊन बघा एक बार आणि माझ्या तरीकेने करून बघा. पण आता माझ्या तरीकेने करलं तुमचा मसाला आहे का ते होय, ही कोथिंबीर गेली याच्यात, मसाला नाही ना तुमच्याकडे आहे की नाही, त्यासाठी तुम्हाला मला मसा माझ्याकडून मसाला घ्यावा लागेल. पण आता मसाला संपला, मसाला तुम्ही आता काय घेणार सांगा. आता मेन आपलं हे याच्यामध्ये आपल्याला टाकायचा येसवड.
तर मी आहे ना ह्या बा येसवर टाकायला, आपला ह्यो येसवर आहे. तर हे आपल्या गावाकडलं येसवर फेमस आहे बरं का भावना बहिणो. आणि याची भाजी एक नंबर होती. म्हणजे जे नाही का आपण दर्गा समजा कंदुरीमध्ये नाही का पहिल्या पहिले लोक करायचे तसला हा येसवर आहे. आता तुम्हाला याच्यात पाण्यामध्ये मिसळून टाकायचं असलं पाण्यामध्ये टाकू शकताय, नाही तर मग असं टाका. मी आता असंच टाकलंय कारण की याच्यात पाणी जास्त झालंय ना, मग डबल पाणी नाही टाकलं तर मी मिसळून टाकीत असते पाण्यामध्ये, गरम पाण्यामध्ये. आणि ह्याची मटण लय मस्त होतं, बकराचं मटण बरं का, एक नंबर म्हणजे एक नंबर रस्सीदार. ते बंगा नाही असतो का बंगा, आणि घटपण याच्यामध्ये तवाच येतो. हे बघा घटपणा कसा झाला आहे का. आता असं घट्ट मस्त होती ही भाजी, तुम्ही नक्कीच करून बघा एखादबार येसवर घेऊन. एक नंबर. जशी की नाही का लग्नामध्ये कशी राहते शाक तशी. चला मग टाका एक एक लवकर लवकर कमेंट आहे की नाही.
आपने तो कहा कि आपने अचार बनाया है, तो आपका बना हुआ अचार हमारे घर के रसोड़े से कैसे आ रहा है?
लव यू सगळ्यांना, बाय, टेक.